नमस्कार मंडळी. माघ महिन्यातील सूर्यनारायणाचा सगळ्यात मोठा दिवस म्हणजे रथसप्तमी. या दिवशी कोणती करावी उपासना, काय आहे या दिवसाचं महात्म्य, याचा व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक खाली दिलेले अवश्य जाऊन पहा, तो नुकताच प्रकाशित झालेला आहे. आणि जाणून घ्या या दिवसाच्या निमित्ताने आणि उपासनेचे आपल्याला काय बरं लाभ मिळवता येतात आरोग्य, मानसन्मान, संतान प्राप्तीसाठी. आजचा विषय याच सूर्यनारायणच्या बद्दलचा आहे, पण तो त्याच्या मंदिरासंदर्भातला आहे. तो म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं सूर्य मंदिराबद्दल, जे रत्नागिरी जिल्ह्यात आहे. या ठिकाणी असलेल्या मंदिराचं काय बरं वैशिष्ट्य आहे, काय आहे त्याचा इतिहास, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आपल्या भारतामध्ये असंख्य सूर्य मंदिर आहेत, त्यापैकी सर्वांना माहीत असलेलं आणि प्रसिद्ध असं ओरिसा राज्यातलं कोणार्कचं सूर्य मंदिर आणि गुजरातमधील मोढरा तर सौराष्ट्र येथील वेरावळ बंदराजवळ प्रभासपट्टण या ठिकाणी अतिप्राचीन सूर्यमंदिर आहेत. परंतु मंडळी, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अतिशय रेखीव आणि अप्रतिम कोरीव कामाने सज्ज असलेलं सूर्यमंदिर आहे, तेही आपल्या कोकणामध्ये, आणि त्याचा इतिहास सुद्धा तितकाच रोचक आहे. आणि ही सगळी माहिती आपण या भागामध्ये करून घेणार आहोत. निश्चित आपल्याला सुद्धा ती आवडेलच. हे सूर्यमंदिर ओळखलं जातं ते म्हणजे कनकादित्य सूर्यमंदिर, कशेळीचे कनकादित्य सूर्यमंदिर म्हणून. हे मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात कशेळी या गावामध्ये आहे. हे मंदिर कधी बांधलं गेलं याची निश्चित नोंद नसली तरी जाणकारांच्या मतानुसार आणि माहितीनुसार हे मंदिर 800 वर्षाहून जुनं मंदिर आहे असं सांगितलं जातं. 1293 मध्ये अल्लाउद्दीन खिलजी सौराष्ट्रावर चाल करून आला, त्यावेळी प्रभासपट्टणच्या सूर्यमंदिरात वेगवेगळ्या आसनावर बसवलेल्या 12 सूर्यमूर्त्या होत्या आणि जे 12 महिन्यांचं प्रतीक म्हणून सुद्धा ओळखल्या जायच्या. या हल्ल्याची आधीच माहिती मिळाल्यामुळे तिथल्या पुजाऱ्याने दक्षिणेकडे खाली जाणाऱ्या वेरावळच्या एका व्यापाराच्या गलबतावर त्यातील काही मूर्त्या चढवल्या आणि तो व्यापारी त्या मूर्त्या घेऊन दक्षिणेकडे निघाला, म्हणजे खालच्या बाजूला. येथील परिस्थिती शांत झाल्यावर त्या मूर्ती परत आणण्याची सूचना पुजाऱ्याने व्यापाऱ्याला केली होतीच. हे व्यापाऱ्याचं गलबत कशेळी गावातल्या म्हणजे रत्नागिरी जवळच्या कशेळी गावाच्या समुद्र किनाऱ्यापाशी आले असता अडकलं आणि पुढे जाण्यासाठी भरपूर प्रयत्न केले तरी ते जहाज काही जागचं हलत नव्हतं. शेवटी त्या व्यापाऱ्याच्या मनात आलं, कदाचित सूर्यनारायणाची म्हणजेच या देवाची इथे राहण्याची इच्छा असावी, म्हणून त्याने त्यातली एक मूर्ती किनाऱ्यावरील गुहेत आणून ठेवली आणि तो पुढे मार्गस्थ झाला. कशेळी गावात कनकाबाई नावाची एक सूर्य उपासक गणिकेच्या स्वप्नात त्याचवेळी ही सूर्यमूर्ती आली आणि भगवान सूर्यनारायण त्या कणकेला म्हणाले की तू मला इथून घेऊन जा आणि तुझ्या गावात मंदिर बांधून त्यात माझी स्थापना कर. कनकाबाईने ही हकीकत ग्रामस्थांना सांगितली आणि त्यांच्या मदतीने सूर्यमूर्ती गावात आणून त्याची प्रतिष्ठा केली.
ह्या कनकाबाईमुळेच हे घडलं, त्यामुळे कनकेचा आदित्य म्हणून कनकादित्य असं त्या मंदिराला नाव प्राप्त झालं आणि याच नावाने ते सूर्य मंदिर पुढे ओळखलं जाऊ लागलं ते आत्तापर्यंत. या मंदिराची बांधकामाची रचना ही कोकणी कौलारू स्थापत्य शैलीची असून मंदिरामध्ये लाकडी खांबावर अप्रतिम अशी नक्षी आणि वेलबुट्टी केलेली आढळते. मंदिराच्या भिंतीवर सुद्धा आणि छतावर सुद्धा विविध देवदेवता कोरलेल्या आढळतात. यामध्ये प्रमुख देव आणि पौराणिक प्रसंग चित्रित केलेले आहेत. नुकतेच या मंदिराचं नवीन बांधकाम अतिशय सुंदर अप्रतिम झालेलं आहे. जुन्या पद्धतीनेच लाकडी स्वरूपात केलेलं आहे, जे अतिशय अप्रतिम झालेलं आहे. अवश्य तुम्ही ते पाहायला जाऊ शकता. मंदिरात कनकादित्याची सूर्यमूर्ती ही काळ्या पाषाणातली आणि अत्यंत सुबक आणि देखणी, आपल्या थंबनेलवरती त्याचा फोटो दिलेला आहे. रथसप्तमी उत्सव हा कनकादित्य मंदिरात माघ शुद्ध सप्तमी ते माघ शुद्ध एकादशी अशा 5 दिवसामध्ये साजरा केला जातो दरवर्षी. या उत्सवात सर्वात आकर्षण म्हणजे कनकादित्य आणि कालिका देवी यांचा लग्न सोहळा पार पाडतो. म्हणजे आपल्याला सुद्धा कधी रत्नागिरी येथे जाण्याचा योग आला तर अवश्य कनकादित्य मंदिराला आपण भेट द्याच आणि सूर्यनारायणाचं दर्शन आणि आशीर्वाद घ्या. संतती, सुबत्ता, ऐश्वर, मानसन्मान आणि आरोग्याच्या आपल्या ह्या सगळ्या कठीण प्रसंगात आपण बाकीचे जे सगळे उपाय करतो तेव्हा सूर्यनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी अवश्य आपण जाऊ शकता कशेळीच्या सूर्यनारायणाच्या मंदिरामध्ये. म्हणजे आजचा हा व्हिडिओ छोटासा होता, परंतु आत्ता जो आपला अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे रथसप्तमी, सूर्यनारायणाचा सगळ्यात मोठा दिवस महिन्या वर्षातला. त्याच्या माहितीचा व्हिडिओ अवश्य पहा. त्याच्यामध्ये विविध स्तोत्र आपण कशा पद्धतीने म्हणू शकता आणि काय आहे सूर्यनारायणाचं महत्त्व आणि त्या दिवसापासून आपण करू शकता सूर्यनारायणाची उपासना, याचं महात्म्य सांगणारा तो व्हिडिओ, त्याची लिंक मुद्दाम या व्हिडिओच्या खाली देणार आहोत आणि ती पाहायला बिलकुल विसरू नका. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. या सूर्यनारायणाचे आपल्याला आशीर्वाद भरभरून मिळो हीच प्रत्यक्ष सूर्यनारायणाजवळ प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.